श्री स्वामी समर्थ. साप्ताहिक राशी भविष्यामध्ये आपलं स्वागत आहे. रविवार सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते शनिवार तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या आठवड्याचं आपण राशी भविष्य पाहूयात. या आठवड्यामध्ये चंद्राचं भ्रमण प्रमुखतः वृषभ, मिथुन, कर्क आणि सिंह या चार राशींमध्ये असणार आहे. या आठवड्यातील महत्त्वाचे दिवस पुढील प्रमाणे आहेत. सोमवार अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संकष्ट चतुर्थी आहे. चंद्रोदय रात्री आठ वाजून सोळा मिनिटांनी आहे. गुरुवार एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी गुरुपुष्यामृत योग आहे. गुरुपुष्यामृताचा शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून चौतीस मिनिटांपर्यंत आहे. शनिवारी तेवीस नोव्हेंबर रोजी कालाष्टमी आणि कालभैरव जयंती आहे. या आठवड्यामध्ये कुठलाही ग्रहांचं राश्यांतर नाही. साप्ताहिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. या आठवड्यामध्ये तुमच्या आर्थिक समस्या सुटण्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. गेल्या काही दिवसांपासून व्यवहारामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी सोडवण्यासाठी तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. व्यवसायामध्ये भांडवलाची गुंतवणूक करणं, यंत्रसामुग्रीची खरेदी करणं, वाहन खरेदी करणं यासारख्या महत्त्वाच्या कामांसाठी हा आठवडा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. या आठवड्यामध्ये तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकाल. विरोधकांच्या कारवाया हाणून पाडण्यामध्ये तुम्हाला यश येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. सामाजिक कार्याशी निगडीत कार्य करणाऱ्या मंडळींसाठी येणारा हा आठवडा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. या आठवड्यामध्ये घेतलेले आर्थिक निर्णय तुम्हाला दूरगामी लाभ देणारे ठरतील. अठरा आणि एकोणीस हे दोन दिवस मात्र तुम्ही सावधपणे व्यतीत करावेत. विरोधकांच्या कारवाया या दरम्यान वाढण्याची शक्यता आहे. या दोन दिवसामध्ये महत्त्वाचे निर्णय घेत असताना दक्षता बाळगणं गरजेचं आहे. इतर पाच दिवस म्हणजे सतरा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस हे पाच दिवस तुमच्या दृष्टीने अतिशय महत्त्वपूर्ण आहे. या पाच दिवसामध्ये तुम्ही महत्त्वपूर्ण निर्णय घ्यावेत. कार्यक्षेत्रामध्ये वाढ होण्याच्या दृष्टीनं येणारा हा आठवडा अतिशय अनुकूलता दर्शवतो. व्यवसायामध्ये किंवा आर्थिक कामांमध्ये निर्माण होणाऱ्या अडीअडचणींसाठी तुम्ही वरिष्ठांशी चर्चा करावी, सल्लामसलत करावी. महत्त्वाचे निर्णय घेत असताना या आठवड्यामध्ये तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. कुठल्याही वादाच्या केंद्रस्थानी आपण असणार नाही याची दक्षता या आठवड्यामध्ये आपण बाळगणं गरजेचं आहे. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. व्यावसायिक कार्यक्षेत्रामध्ये वाढ होण्याच्या दृष्टीनं या आठवड्यामध्ये तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त होणार आहे. संततीशी निगडीत, व्यवसायाशी निगडीत, कार्यक्षेत्राशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. सामाजिक आणि राजकीय कार्यामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी येणारा हा आठवडा विशेष अनुकूलता दर्शवणारा आहे. आपल्या कार्यक्षेत्रामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी सोडवण्यासाठी या आठवड्यामध्ये तुम्ही पुढील प्रमाणे काही उपासना करावी. अठरा नोव्हेंबर रोजी येणाऱ्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही गणपतीच्या मंदिरामध्ये लाल फुल आणि पांढरं अन्नदान करावं. एकवीस नोव्हेंबर रोजी येणाऱ्या गुरुपुष्यामृताच्या दिवशी तुम्ही तिन्ही सांजेच्या वेळी दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन एक नारळ अर्पण करावं.
आणि पाच दिवे लावावेत. तेवीस नोव्हेंबर रोजी येणाऱ्या कालभैरव जयंतीच्या दिवशी तुम्ही कालभैरवाच्या मंदिरामध्ये जाऊन एक नारळ, पाव किलो पेढे आणि एकवीस रुपये दक्षिणा अर्पण करावी आणि तुमच्या कार्यसिद्धीसाठी या दैवतांकडे तुम्ही प्रार्थना करावी. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा संमिश्र लाभ देणारा ठरेल. प्रसंग, परिस्थिती आणि वेळेचा, माणसांचा अंदाज आल्याशिवाय तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. नवीन योजना राबवत असताना विशेष दक्षता बाळगावी. या आठवड्यामध्ये तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये झपाट्यानं वाढ होण्याची शक्यता आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला काही विरोधकांचा त्रासही होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा आठवडा तुम्हाला संमिश्र लाभाचा जाईल. व्यावसायिक निर्णय घेत असताना या आठवड्यात दक्षता बाळगावी. अनोळखी व्यक्तींबरोबर व्यवहार करत असताना विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. गृहिणींनी आणि विद्यार्थ्यांनी या आठवड्यामध्ये महत्त्वाचे निर्णय वरिष्ठांच्या सल्ल्यानं घ्यावेत. नवीन योजना राबवत असताना विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. वीस, एकवीस आणि बावीस हे तीन दिवस तुम्ही विशेष दक्षतेनं बाळगणं गरजेचं आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी या आठवड्यामध्ये विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. या आठवड्यामध्ये चुकलेला एखादा निर्णय तुम्हाला दूरगामी नुकसान देणारा ठरू शकतो, त्यामुळे विशेष काळजी घ्यावी. या आठवड्यामध्ये तुम्हाला आर्थिक स्थिरता लाभेल, कौटुंबिक सौख्य लाभेल, परंतु व्यवसायामध्ये आर्थिक दृष्टीनं मोठी प्रगती या आठवड्यामध्ये दिसत नाही. व्यावसायिक वाढ तुमची होईल, नोकरीमध्ये तुम्हाला मोठ्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतील, परंतु आर्थिक आवकेच्या दृष्टीनं हा आठवडा थोडा सामान्य आहे. त्यामुळे या आठवड्यामध्ये तुम्ही मोठी गुंतवणूक करत असताना विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. कार्यक्षेत्रामध्ये मोठे निर्णय घेण्याची गरज भासल्यास सतरा, अठरा आणि एकोणीस हे तीन दिवस तुमच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण आहेत. कुटुंबासमवेत तुम्ही आनंदी आणि उत्साही वेळ घालवू शकाल. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. घरातील वरिष्ठांच्या सहकार्यानं तुम्ही मोठ्या अडीअडचणींवर मात करू शकाल. फॅशन, फिटनेस इंडस्ट्री, स्टेशनरी व्यावसायिक, भुसार मालाचे व्यापारी यांनी हा आठवडा सावधपणे व्यतीत करावा. एकवीस तारखेला गुरुपुष्यामृत योग आहे. या गुरुपुष्यामृत योगाच्या मुहूर्तावर तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये पांढरं वस्त्र, पांढरे अन्नपदार्थ आणि एक नारळ अर्पण करावं आणि एक सोन्याचा मणी विकत घेऊन आपल्या तिजोरीमध्ये ठेवावा. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा प्रगतिकारक आहे. गेल्या काही दिवसांपासून ग्रहांची निर्माण झालेली प्रतिकूलता या आठवड्यामध्ये कमी होईल. या आठवड्यामधले प्रमुख पाच दिवस तुम्हाला महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी अनुकूलता दर्शवतात. त्यामुळे या आठवड्याचं नियोजन योग्य पद्धतीनं करणं गरजेचं आहे. या आठवड्यामध्ये अठरा, एकोणीस, वीस, एकवीस आणि बावीस हे पाच दिवस तुमच्या दृष्टीनं अनुकूलता दर्शवणारे आहेत. या पाच दिवसांमध्ये घेतलेले निर्णय तुम्हाला मोठी प्रगती देणारे ठरतील. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होईल. व्यवसाय वृद्धीच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता या आठवड्यामध्ये तुम्हाला प्राप्त होईल.
नोकरदार मंडळींसाठी हा आठवडा अतिशय अनुकूल आहे. नोकरीमध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होणारी आहे. नवीन योजनांचा तुम्हाला या आठवड्यामध्ये पाठपुरावा करता येईल. आठवड्याच्या शेवटी म्हणजे तेवीस तारखेला विरोधकांच्या कारवाया वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुम्हाला सावधपणे निर्णय घेणं गरजेचं आहे. प्रसंग परिस्थिती ओळखून या आठवड्यामध्ये वागणं गरजेचं आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणालाही गृहीत न धरता निर्णय घेणं गरजेचं आहे. या आठवड्यामध्ये तुम्ही प्रसंग परिस्थिती ओळखून वागल्यास दूरगामी तुम्हाला लाभ होतील. नवीन योजना तुम्हाला या आठवड्यामध्ये राबवता येतील. हा आठवडा तुम्हाला अत्यंतिक लाभाचा जाण्याची दाट शक्यता आहे. भाग्यवृद्धिकारक या आठवड्यामध्ये तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त झालेली आहे. नोकरदार मंडळींसाठी येणारा हा आठवडा मोठ्या प्रगतीचा आहे. परदेशाशी निगडीत व्यापार, व्यवसाय आणि नोकरी करण्याची इच्छा असलेल्या मंडळींनी या आठवड्यामध्ये त्या दृष्टीने प्रयत्न करणं गरजेचं आहे. विद्यार्थी आणि गृहिणींसाठी या आठवड्यामध्ये येणारी ग्रहदशा भाग्यवृद्धी करणारी ठरेल. परदेशामध्ये शिक्षण घेण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अनुकूलता दर्शवतो. तुम्ही त्या दृष्टीने प्रयत्न करावेत. नवीन योजनांचा या आठवड्यामध्ये तुम्हाला पाठपुरावा करता येईल. आर्थिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य, सामाजिक प्रतिष्ठा, व्यवसायामध्ये होणारी वाढ ह्या सर्व गोष्टी या आठवड्यामध्ये तुम्हाला प्राप्त होतील. मिथुन राशीच्या व्यक्तींनी ग्रहांची प्रतिकूलता कमी करण्यासाठी कालभैरव अष्टकाचे तीन पाठ करावेत. त्याचबरोबर संकष्ट चतुर्थीला चंद्रोदय झाल्यानंतर गणपतीच्या मंदिरामध्ये जाऊन गणपती अथर्वशीर्षाचा पाठ करावा. कर्करास कर्क राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा सामान्य प्रतीचा आहे, कारण आठवड्याची सुरुवात थोडी नकारात्मकतेनं होण्याची शक्यता आहे. व्यवसायामध्ये, व्यवहारामध्ये काही कटू अनुभव येण्याची या आठवड्यामध्ये शक्यता आहे. आठवड्याच्या सुरुवातीला आलेले हे कटू अनुभव तुम्हाला नकारात्मकता देण्याची शक्यता आहे. या नकारात्मकतेचा आपल्या मन चित्त स्वास्थ्यावरती कुठलाही वाईट परिणाम होऊ देऊ नये. चित्त स्थिर ठेवून तुम्ही आठवड्याची सुरुवात करावी, कारण वीस, एकवीस, बावीस, तेवीस हे चार दिवस तुमच्या दृष्टीने अत्यंत अनु अनुकूल आहेत. या चार दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या मनाजोगे दिवस व्यतीत करता येतील, नवीन योजना राबवता येतील, आर्थिक स्थिरता तुम्हाला प्राप्त होईल. आठवड्याच्या सुरुवातीला निर्माण झालेली ही नकारात्मकता किंवा कटुता तुमच्यावर कुठलाही प्रभाव करणार नाही, याकडे तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला महत्त्वाचे निर्णय घेता येतील, आर्थिक स्थिरताही तुम्हाला प्राप्त होईल. कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं हा आठवडा अत्यंतिक अनुकूलता दर्शवणारा आहे. सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी हा आठवडा अतिशय महत्त्वपूर्ण जाईल. या आठवड्यामध्ये तुम्ही जेवढे खंबीरपणे निर्णय घ्याल, जेवढं तुम्ही मनचित्त स्थिर ठेवाल, तेवढा तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये लाभ होण्याची शक्यता आहे. तुमच्या मनामध्ये चालू असलेलं विचारांचं वादळ हे कुठल्याही स्वरूपामध्ये तुम्ही समोरच्या व्यक्तीला निदर्शनास येणार नाही याची दक्षता घ्यावी. नोकरदार मंडळींनी या आठवड्यामध्ये विशेष दक्षता बाळगावी, कारण आठवड्याची सुरुवात तुमची जर नकारात्मकतेनं होत असेल तर त्याचा परिणाम तुमच्या संपूर्ण कामावर होऊ शकतो. या दरम्यान सहकाऱ्यांशी आणि वरिष्ठांशी कुठल्याही स्वरूपाचा वादविवाद तुम्ही वाढवू नये.
वरिष्ठांशी सलोखा टिकवून ठेवावा. नोकरीमध्ये तुम्हाला मोठ्या जबाबदारीला सामोरं जावं लागेल. या जबाबदाऱ्या तुम्हाला उत्तम पद्धतीनं पार पाडाव्या लागतील, कारण या पार पाडलेल्या जबाबदाऱ्या तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये तुमची गुणवत्ता वाढवणारे ठरतील. या आठवड्याच्या आलेखामध्ये सुरुवात तुमची जर नकारात्मकतेनं होत असेल, परंतु आठवड्याचा शेवट हा तुमचा उच्च बिंदूला म्हणजे आनंद, उत्साह आणि आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं जाणार आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरवणार आहे. नवीन योजना राबवण्यासाठी तुम्हाला वरिष्ठांचं सहकार्य प्राप्त करून देणार आहे. गृह उपयोगी वस्तूंच्या खरेदीचे तुम्ही बेत आखाल. वाहन आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. या आठवड्यामध्ये निर्माण झालेल्या नकारात्मकतेवरती विजय मिळवण्यासाठी तुम्ही पुढील पद्धतीनं काही उपासना करावी. अठरा तारखेला येणाऱ्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही गणपती मंदिरामध्ये जाऊन गणपती अथर्वशीर्षाचा पाठ करावा आणि लाल फुलं अर्पण करावेत. एकवीस तारखेला येणाऱ्या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तुम्ही घरातील वरिष्ठ मंडळींना पांढरं वस्त्र भेट म्हणून द्यावं. तेवीस नोव्हेंबर रोजी कालभैरव जयंती आहे. या दिवशी तुम्ही कालभैरव अष्टकाचा पाठ तीन वेळा करावा आणि कालभैरवाच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्यावं आणि तिथला अंगारा तुम्ही तुमच्या कंठाला आणि तुमच्या मस्तकाला लावावा. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा संमिश्र लाभाचा आहे. तुम्हाला महत्त्वाचे निर्णय घेता येतील, नवीन योजना तुम्हाला राबवता येतील, आर्थिक स्थिरता तुम्हाला प्राप्त होईल, परंतु याचबरोबर तुमच्या खर्चाच्या प्रमाणातही वाढ होण्याची दाट शक्यता आहे. गेल्या काही दिवसांपासून व्यवसायाची विस्कटलेली घडी तुम्हाला पुन्हा व्यवस्थितपणे बसवता येईल. जुने हितसंबंध दृढ करण्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजनांचा तुम्हाला या आठवड्यामध्ये पाठपुरावा करता येणार आहे. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे या आठवड्यामध्ये योग्य ठरतील. या आठवड्यामध्ये तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये वाढ होईल. कार्यक्षेत्रामध्ये होणारी ही वाढ तुम्हाला नवीन योजना राबवण्यासाठी उद्युक्त करणारी आहे आणि तुमचा उत्साह वाढवणारी आहे. सामाजिक कार्यामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी हा आठवडा अतिशय अनुकूलता दर्शवतो. नवीन योजना तुम्हाला या आठवड्यामध्ये राबवता येतील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढणार आहे. विद्यार्थी, गृहिणी आणि व्यावसायिकांसाठी हा आठवडा अतिशय अनुकूलता दर्शवतो. नोकरदार मंडळींसाठी फक्त हा आठवडा थोडा सावधपणे व्यतीत करण्याचा आहे. नोकरीमध्ये अनपेक्षितपणे तुमच्यावर काही जबाबदाऱ्या येण्याची दाट शक्यता आहे. या जबाबदाऱ्या तुम्ही सावधपणे पार पाडाव्यात. या जबाबदाऱ्या पार पाडत असताना तुम्हाला वरिष्ठांचं सहकार्य कसं प्राप्त होईल यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. कुठलाही निर्णय घेत असताना तुम्ही दक्षता बाळगावी. घाईघाईमध्ये आतताईपणे कुठलाही निर्णय घेऊ नये. नवीन योजना राबवत असताना सावध राहावं. व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये सर्वांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. अशा परिस्थितीमध्ये कोणाशीही वादविवाद वाढवू नये, मतभेद मनभेद वाढवू नये. या आठवड्यामध्ये महत्त्वाचे निर्णय घेण्याची गरज भासल्यास सतरा, अठरा, एकोणीस आणि तेवीस हे चार दिवस तुमच्यासाठी विशेष अनुकूलता दर्शवणारे आहेत. या चार दिवसांमध्ये तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकाल. विशेषतः अठरा आणि एकोणीस या दोन दिवसांमध्ये तुम्ही घेतलेले निर्णय तुम्हाला दूरगामी लाभ देणारे ठरतील किंवा या दोन दिवसांमध्ये तुम्ही संपूर्ण आठवड्याचं नियोजन करून ठेवावं.
निर्माण होणाऱ्या विपरीत परिस्थितीला तोंड कसं द्यावं याचं नियोजन करून ठेवावं. म्हणजे या आठवड्यामध्ये महत्त्वाचे नियोजनासाठी तुम्ही अठरा आणि एकोणीस हे दोन दिवस राखीव ठेवावेत. एकवीस नोव्हेंबर रोजी येणाऱ्या गुरुपुष्यामृत योगावर तुम्ही घरातील देवाला पांढऱ्या गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा आणि दत्त महाराजांचं दर्शन घ्यावं. तेवीस नोव्हेंबर रोजी येणाऱ्या कालभैरव जयंतीच्या दिवशी तुम्ही कालभैरवाष्टकाचे तीन वेळा पाठ करावेत आणि कालभैरवाच्या मंदिरामध्ये जाऊन पांढरे पेढे, एकवीस रुपये दक्षिणा, हार नारळ आणि वस्त्र अर्पण करावं. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा अत्यंत शुभ आहे. या आठवड्यामध्ये तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकाल, नवीन योजना राबवू शकाल, महत्त्वाच्या आर्थिक निर्णयांचा या आठवड्यामध्ये तुम्ही पाठपुरावा करू शकाल. कर्ज प्रकरणे मंजूर करणं, जुनी येणी वसूल करणं, व्यवसायामध्ये भांडवलाची गुंतवणूक करणं यासारख्या आर्थिक कामांसाठी हा आठवडा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. या आठवड्यामध्ये घेतलेले महत्त्वाचे निर्णय तुम्हाला दूरगामी लाभ देणारे ठरतील. मोठी गुंतवणूक करणं, यंत्रसामुग्रीची खरेदी करणं, जमिनीमध्ये गुंतवणूक करणं यासारख्या महत्त्वाच्या गुंतवणुकींसाठी हा आठवडा अत्यंत अनुकूल आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस आणि बावीस हे सहा दिवस अनुकूलता दर्शवणारे आहेत. म्हणजे हा आठवडा तुमच्यासाठी अत्यंत अनुकूल आहे. या आठवड्यामध्ये घेतलेले निर्णय तुमच्यासाठी विशेष महत्त्वाचे ठरतील. दूरगामी आर्थिक लाभ देणारे हे ठरू शकतात. मोठ्या आर्थिक व्यवहारांचा पाठपुरावा करण्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. सरकारी कामं करणं, सरकारी योजनांचा पाठपुरावा करणं, नवीन योजना राबवणं, सरकार दप्तरी अडकलेली कामांचा पाठपुरावा करणं यासाठी हा आठवडा विशेष महत्त्वाचा आहे. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होईल, सर्वांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. सामाजिक प्रतिष्ठा, मान सन्मान वाढण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होणार आहे. नवीन योजनांचा या आठवड्यामध्ये तुम्हाला पाठपुरावा करता येईल. शेती आणि शेतीशी निगडीत व्यवसाय करणारे मंडळी, यंत्रसामुग्रींची खरेदी विक्री करणारे मंडळी, गृह उपयोगी वस्तूंची खरेदी विक्री करणाऱ्या मंडळींसाठी येणारा हा आठवडा अत्यंतिक अनुकूल आहे. शेअर्स, कम्युनिटी मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांसाठी देखील येणाऱ्या या आठवड्यामध्ये नवीन संधी उपलब्ध होण्याची शक्यता आहे. या आठवड्यामध्ये तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी प्रयत्नरत राहावं. आपल्या कार्यक्षेत्रामध्ये घेतलेल्या निर्णयांच्या लाभाचं स्वरूप वाढवण्यासाठी तुम्ही या आठवड्यामध्ये एकवीस नोव्हेंबर रोजी येणाऱ्या गुरुपुष्यामृत योगावर आपल्या घरातील ज्येष्ठ मंडळींना तुम्ही पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाची वस्तू भेट म्हणून द्यावी आणि दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही निशिगंधाची फुलं अर्पण करावी. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा महत्त्वपूर्ण निर्णयांचा आहे. तुमची जुनी कामं पूर्ण होण्याच्या दृष्टीनं या आठवड्यामध्ये तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त होणार आहे. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकाल. व्यवसायामध्ये महत्त्वाच्या गुंतवणुकीच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. या आठवड्यामध्ये घेतलेले निर्णय तुम्हाला दूरगामी लाभ देणारे ठरतील. महत्त्वाच्या आर्थिक निर्णयांचा तुम्हाला या आठवड्यामध्ये पाठपुरावा करता येईल. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होण्याच्या दृष्टीनं, तुमची व्यवसायाची व्याप्ती वाढण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त झालेली आहे. नवीन योजना या आठवड्यामध्ये तुम्हाला राबवता येतील. या आठवड्यामधले अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस हे सहा दिवस तुमच्या दृष्टीनं अनुकूलता दर्शवणारे आहेत. एकंदरीतच हा संपूर्ण आठवडा तुम्हाला महत्त्वाचे निर्णय घेणं, नवीन योजना राबवणं आणि भाग्यवृद्धी होण्याच्या दृष्टीनं लाभदायक आहे. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुम्हाला या आठवड्यामध्ये घेता येतील. व्यवसायामध्ये निर्माण झालेली आर्थिक तूट भरून काढण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त झालेली आहे. या दरम्यान जुनी येणी तुम्हाला वसूल करता येतील. कर्ज प्रकरणे मंजूर करण्याच्या दृष्टीनं तुम्हाला यश येईल. व्यावसायिक स्थिरता तुम्हाला लाभेल. त्यामुळे या आठवड्याचं नियोजन तुम्ही योग्य पद्धतीनं करावं. नवीन योजना राबवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करावेत. धार्मिक सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढणार आहे. हा आठवडा तुम्हाला अत्यंतिक लाभाचे जाणे हा आठवडा तुम्हाला अत्यंतिक लाभाचा जाण्याची शक्यता आहे. मनाप्रमाणे तुम्हाला दिवस व्यतीत करता येतील. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होईल. वरिष्ठांचं आणि सहकाऱ्यांचं तुम्हाला सहकार्य प्राप्त होईल. धार्मिक सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढणार आहे. विद्यार्थी, गृहिणी, व्यावसायिक आणि नोकरदार मंडळींसाठी हा आठवडा महत्त्वपूर्ण निर्णयांचा जाणार आहे. विद्यार्थ्यांनी या आठवड्यामध्ये महत्त्वाचे निर्णय घ्यावेत. नवीन योजना राबवण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. या आठवड्यामध्ये तुम्हाला सामाजिक प्रतिष्ठा आणि मान सन्मान लाभेल. सरकार दप्तरी अडकलेली कामांचा तुम्ही या आठवड्यामध्ये पाठपुरावा करावा. जुन्या हितसंबंधातून तुमच्या अडलेल्या कामांमध्ये तुम्हाला यश येण्याची शक्यता आहे. धार्मिक सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढण्याची शक्यता आहे. तुमच्या कार्यकुशलतेचं सर्वांकडून कौतुक होईल. वरिष्ठांच्या सहकार्यानं तुमचा दिवस आनंदी जाईल. या आठवड्यामध्ये तुम्हाला जोडीदाराची साथ लाभेल. तुमच्या लाभाच्या स्वरूपामध्ये वाढ होण्याच्या दृष्टीनं या आठवड्यामध्ये तुम्ही काही उपाय करावेत. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही गणपती मंदिरामध्ये जाऊन लाल वस्त्र अर्पण करावं. पांढऱ्या अन्न पदार्थांचं दान करावं. एकवीस नोव्हेंबर रोजी येणाऱ्या गुरुपुष्यमृत योगावर तुम्ही एक सोन्याचा मणी विकत घ्यावा. हा सोन्याचा मणी घरी आणून त्यावर दुधाचा अभिषेक करावा आणि हळद कुंकू व्हावं. त्यानंतर हा मणी आपल्या तिजोरीमध्ये ठेवावा. तेवीस नोव्हेंबर रोजी येणाऱ्या कालभैरव जयंतीच्या दिवशी तुम्ही कालभैरवाष्टकाचे तीन वेळा पाठ करावे आणि आपल्या घराच्या उंबऱ्याच्या बाहेर नारळ फोडावा आणि हा फोडलेला नारळ निर्जन स्थळी टाकून द्यावा. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी या आठवड्याची सुरुवात थोडी साधारण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे व्यावसायिक निर्णय सावधपणे घ्यावेत. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्ही घेतलेले सावधपणे निर्णय नंतर तुम्हाला लाभ देणारे ठरू शकतील. अठरा आणि एकोणीस या दिवशी तुम्ही दक्षता बाळगल्यास येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला उत्तम लाभ होतील. नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होण्याच्या दृष्टीने या आठवड्यामध्ये तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त झालेली आहे. परंतु आठवड्याची सुरुवात तुमची साधारण होईल. त्यामुळे असा कुठलाही ग्रह मनामध्ये आणू नये की आपला आठवडा वाईट जाणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीचे हे दोन दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत केल्यास येणारे काळ तुम्हाला उत्तम जाईल. पुढील वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस हे चार दिवस तुमच्या दृष्टीने विशेष अनुकूलता दर्शवणारे आहेत. नवीन योजनांचा तुम्हाला या आठवड्यामध्ये पाठपुरावा करता येईल. कार्यक्षेत्रामध्ये होणारी ही वाढ तुम्हाला उत्तम लाभ देणारी ठरेल. नवीन योजना तुम्हाला या आठवड्यामध्ये राबवता येतील.
महत्त्वाचे निर्णय तुम्ही या चार दिवसांमध्ये घ्यावेत. कम्युनिटी मार्केट शेअर्समध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी मात्र या आठवड्यामध्ये सावधपणे निर्णय घ्यावेत. या आठवड्यामध्ये चुकलेला एखादा निर्णय तुम्हाला मोठं आर्थिक नुकसान देणारा ठरू शकतो, त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. जमिनीशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींनी कायदेशीर गोष्टींचा विचार करून महत्त्वाचे निर्णय घ्यावेत किंवा मोठ्या गुंतवणुकी कराव्यात. भागीदारी व्यावसायिकांसाठी हा आठवडा साधारण आहे. भागीदाराशी कुठल्याही स्वरूपाचा वादविवाद आणि मतभेद करू नये. नवीन योजना राबवत असताना या आठवड्यामध्ये दक्षता बाळगणं गरजेचं आहे. हा आठवडा तुम्ही जेवढा सावधपणे व्यतीत कराल तेवढाच तुम्हाला तो लाभ देणारा ठरणार आहे. या आठवड्यामध्ये कुठलेही धाडसी निर्णय, धडाडीचे निर्णय तुम्ही घेऊ नयेत. कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं हा आठवडा अनुकूलता दर्शवतो. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. पती पत्नींमध्ये काही कारणास्तव मतभेद आणि दुरावा निर्माण झालेला असेल तर तो दूर करण्यासाठी तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त झालेली आहे. त्यामुळे हा आठवडा तुम्हाला व्यावसायिक पातळीवर जरी साधारण जाणारा असला तरी देखील कौटुंबिक पातळीवर किंवा सामाजिक पातळीवर तुम्हाला अनुकूलता दर्शवणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. घरातील ज्येष्ठ मंडळींचे आणि घरातील लहान मुलांच्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. यांच्या दृष्टीनं नवीन योजना राबवण्यासाठी तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त झालेली आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला प्रसंग परिस्थितीचं अवधान राखून वागणं गरजेचं आहे. अठरा नोव्हेंबर रोजी येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला तुम्ही चंद्रोदय झाल्यानंतर गणपती मंदिरामध्ये जाऊन पांढऱ्या अन्न पदार्थांचं दान करावं आणि गणपतीला लाल वस्त्र अर्पण करावं. धनुरास धनुराशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा सावधपणे व्यतीत करण्याचा आहे. महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेत असताना विशेष दक्षता बाळगावी. संमिश्र लाभ देणारा हा आठवडा आहे, त्यामुळे प्रसंग परिस्थिती ओळखून या आठवड्यामध्ये वागणं गरजेचं आहे. वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी कुठल्याही स्वरूपाचा या आठवड्यात मतभेद करू नये. कम्युनिटी मार्केट शेअर्समध्ये जमिनीशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींनी विशेष दक्षतापूर्वक निर्णय घ्यावेत. स्टेशनरी व्यावसायिक, कापडाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळी, विद्यार्थी यांच्यासाठी हा आठवडा अनुकूलता दर्शवणार आहे. तर या आठवड्यामध्ये काही स्वरूपात अनुकूलता जरी असली तरी प्रत्येक दिवस व्यतीत करत असताना विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. नवीन योजना राबवत असताना तुम्ही सावध राहावं. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा पाठपुरावा करत असताना तुम्हाला सर्वांचं सहकार्य कसं प्राप्त होईल यासाठी तुम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे. वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी मतभेद टाळावेत. नवीन योजना राबवत असताना विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. कार्यक्षेत्रामध्ये मोठे निर्णय घेण्याची गरज भासल्यास अठरा, एकोणीस आणि तेवीस हे तिन्ही दिवस तुमच्यासाठी अनुकूल आहेत. या तिन्ही दिवसांमध्ये तुम्ही महत्त्वाचे निर्णय घ्यावेत. म्हणजे या आठवड्याचं नियोजन तुम्ही आठवड्याच्या सुरुवातीला म्हणजे अठरा आणि एकोणीस या दोन तारखांना तुम्ही करणं गरजेचं आहे. आठवड्याचं केलेलं नियोजन तुम्हाला दूरगामी लाभ देणारं ठरेल. इतर दिवशी तुम्ही सावधपणे दिवस व्यतीत करावा. कुणाशीही मतभेद मनभेद वाढवू नये. कार्यक्षेत्रामध्ये कुठलाही वादग्रस्त निर्णय तुम्ही घेऊ नयेत. इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाशी निगडीत कार्यरत असलेल्या मंडळींनी हा आठवडा विशेष दक्षतापूर्वक व्यतीत करावा. कार्यक्षेत्रामध्ये मोठे निर्णय घेण्याची गरज भासल्यास तुम्ही सहकाऱ्यांशी किंवा वरिष्ठांशी चर्चा करावी, सल्लामसलत करावी.
जुने हितसंबंध तुम्हाला या दरम्यान कामाला येण्याची शक्यता आहे. त्यांच्यामार्फत तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकाल. व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला वरिष्ठांचं सहकार्य या आठवड्यामध्ये प्राप्त होईल. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीचा या आठवड्यामध्ये तुम्हाला लाभ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा आठवडा तुम्हाला संमिश्र जाईल. व्यवसायामध्ये आर्थिक आवक कमी राहील, त्याचबरोबर खर्चाचं प्रमाणही या आठवड्यामध्ये तुमचं कमी होईल. त्यामुळे हा आठवडा तुम्हाला सावधपणे व्यतीत करण्याचा आहे. शांत चित्तानं, स्थिर मनानं हा आठवडा तुम्ही व्यतीत करावा. सामाजिक कार्यामध्ये वावरत असताना सावध राहावं. या आठवड्यामध्ये निर्माण झालेली प्रतिकूल परिस्थिती हाताळण्यासाठी तुम्ही काही उपासना करणं गरजेचं आहे. या आठवड्यामध्ये येणारे तीन महत्त्वाचे दिवस आहेत. अठरा नोव्हेंबर रोजी येणाऱ्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही गणपती मंदिरामध्ये जाऊन गणपती अथर्व शीर्षाचं अनुष्ठान करावं आणि गणपती मंदिरामध्ये लाल वस्त्र अर्पण करावं. एकवीस नोव्हेंबर रोजी येणाऱ्या गुरुपुष्यामृत योगावर दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या दत्त महाराजांच्या मंत्राचा जप करावा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेवीस नोव्हेंबर रोजी येणारी कालभैरव जयंती. या कालभैरव जयंतीच्या दिवशी तुम्ही कालभैरवाच्या मंदिरामध्ये जाऊन तीन वेळा कालभैरवाष्टकाचा पाठ करावा आणि कालभैरवाला पांढरे पेढे, हार नारळ, पांढरं वस्त्र आणि एकवीस रुपये दक्षिणा अर्पण कराव्यात. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा संमिश्र लाभाचा आहे. या आठवड्यामध्ये आलेली ग्रहदशा ही तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. या आठवड्यामध्ये साडेसातीची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घ्यावेत. महत्त्वाचे निर्णय घेत असताना वरिष्ठांशी चर्चा करावी. मकर राशीचे व्यक्ती हा आठवडा जेवढा सावधपणे व्यतीत करतील तेवढं त्यांच्या दृष्टीनं येणारा काळ लाभाचा जाण्याची शक्यता आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी या आठवड्यामध्ये निर्माण झालेली ही प्रतिकूलता महत्त्वाचे निर्णय पुढे ढकलण्याचे संकेत देणारे आहे, त्यामुळे विशेष काळजी घ्यावी. या आठवड्यामध्ये महत्त्वाचे निर्णय घेण्याची गरज भासल्यास वीस, एकवीस आणि बावीस या तिन्ही दिवसांमध्ये तुम्हाला घ्यावेत. म्हणजे या आठवड्याची सुरुवात तुमची थोडी नकारात्मकतेनं किंवा थोडी कटुतेनं होण्याची शक्यता आहे. पुढील तीन दिवसांमध्ये तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकाल. वीस, एकवीस आणि बावीस या दिवसांमध्ये घेतलेले निर्णय तुम्हाला लाभ देणारे ठरू शकतील. त्यामुळे कमोडिटी मार्केट शेअर्समध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी विशेष दक्षता बाळगावी. या आठवड्यामध्ये प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. कुठल्याही आर्थिक प्रलोभनांना या आठवड्यामध्ये मकर राशीच्या व्यक्तींनी बळी पडू नये. या आठवड्यामध्ये झालेलं आर्थिक नुकसान हे तुम्हाला दूरगामी त्रासदायक ठरू शकतं, त्यामुळे विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. आपल्या व्यवसायामध्ये, कार्यक्षेत्रामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी दूर करण्यासाठी आणि ग्रहांची निर्माण झालेली ही प्रतिकूलता कमी करण्यासाठी तुम्ही या आठवड्यामध्ये पुढील उपासना कराव्यात. अठरा नोव्हेंबर रोजी येणाऱ्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही गणपती मंदिरामध्ये लाल वस्तू अर्पण कराव्यात आणि गणपती अथर्वशीर्षाचं अकरा वेळा पठण करावं. एकवीस नोव्हेंबर रोजी येणाऱ्या गुरुपुष्यामृत योगावर तुम्ही यथाशक्ती सोनं विकत घ्यावं.
त्यामध्ये एखादा सोन्याचा मणी जरी विकत घेतला तरी देखील चालेल. हे सोनं, हा सोन्याचा मणी विकत घेतल्यानंतर तो घरातील ज्येष्ठ मंडळींच्या उजव्या हातामध्ये ठेवायचा आणि त्यांना नमस्कार करायचा. तेवीस नोव्हेंबर रोजी येणाऱ्या कालभैरव जयंतीच्या दिवशी तुम्ही कालभैरवाष्टकाचा पाठ करायचा आणि घरामध्ये देवाला आणि उंबऱ्याबाहेर तुम्ही धूप जाळायचं. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा संमिश्र लाभाचा आहे. संमिश्र लाभाचा हा आठवडा जरी असला तरी देखील साडेसातीची तीव्रता कमी करणारा ठरेल. व्यवसाय, कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला या आठवड्यामध्ये यश येणार आहे. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुम्हाला घेता येतील. नवीन योजनांचा पाठपुरावा तुम्हाला या आठवड्यामध्ये करता येईल. व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला या आठवड्यामध्ये यश येणार आहे. हा आठवडा जरी सावधपणे व्यतीत करण्याचा असला तरी देखील तुम्हाला महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी साथ देणारा ठरू शकतो. साडेसातीची तीव्रता कमी होईल, त्यामुळे तुमचे दिवस आनंदी जातील, उत्साह वाढलेला असेल. व्यवसायामध्ये नवीन काही योजना राबवण्यासाठी तुम्ही जास्त उत्सुक असाल. यंत्रसामुग्रीची किंवा काही महत्त्वाच्या गोष्टींची खरेदी करण्याची गरज भासल्यास या आठवड्याचे सतरा, अठरा, एकोणीस आणि तेवीस हे चार दिवस तुमच्यासाठी आहेत. या चार दिवसांमध्ये तुम्ही महत्त्वाचे निर्णय घ्यावेत, महत्त्वाच्या खरेदी कराव्यात, गुंतवणुकी कराव्यात. या आठवड्यामध्ये तुम्ही घेतलेले महत्त्वाचे निर्णय तुम्हाला दूरगामी लाभ देणारे ठरणार आहेत. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्ही सोडवू शकाल, परंतु या आठवड्यामध्ये महत्त्वाची काळजी घ्यायची ती म्हणजे तुमचे जुने आजार पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे. या जुन्या आजारांना तुम्ही त्रस्त होण्याची शक्यता आहे. कुठल्याही संसर्गजन्य आजाराकडे तुम्ही दुर्लक्ष करू नये. कुठल्याही व्हायरल इन्फेक्शनकडे तुम्ही दुर्लक्ष करू नये. कुठलाही छोटा आजारही अंगावर काढू नये. गृहिणींनी विशेषतः दक्षता बाळगणं गरजेचं आहे. गृहिणींना वाताचे, उष्णतेचे आणि संसर्गजन्य आजार होण्याची दाट शक्यता आहे. याकडे दुर्लक्ष न करता त्यावर योग्य वेळी उपचार करावेत. या आठवड्यामध्ये एकवीस नोव्हेंबर रोजी येणाऱ्या गुरुपुष्यामृत योगावर तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन पांढरे अन्न पदार्थ अर्पण करावेत. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला अतिशय महत्त्वपूर्ण आठवडा आहे. या आठवड्यामध्ये तुम्ही प्रलंबित कामांचा पाठपुरावा करावा, महत्त्वाचे निर्णय घ्यावेत, आर्थिक समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करावेत. व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीने तुम्ही या आठवड्यामध्ये जास्तीत जास्त प्रयत्न करणं गरजेचं आहे. या आठवड्यामध्ये महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त झालेली आहे. साडेसातीची तीव्रता कमी होईल. व्यवसाय, नोकरी, कार्यक्षेत्रामध्ये सर्वांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. नोकरदार मंडळींसाठी हा आठवडा अत्यंत लाभ देणारा ठरू शकतो. बढती, बदली, पगारवाढीशी संबंधित तुमच्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येणार आहे. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य, सामाजिक प्रतिष्ठा या सर्व गोष्टी तुम्हाला या आठवड्यामध्ये प्राप्त होतील. गेल्या काही दिवसांपासून साडेसातीच्या प्रभावामुळे तुमच्याविषयी निर्माण झालेली सामाजिक किंवा कौटुंबिक कटुता, विरोध हा कमी होण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त झालेली आहे. नवीन योजना तुम्हाला या आठवड्यामध्ये राबवता येणार आहेत.
गृहोपयोगी वस्तूंची खरेदी, यंत्रसामुग्रीची खरेदी, नवीन वाहन, वास्तू घेण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला लाभलेली आहे. या आठवड्यामध्ये तुम्ही महत्त्वाचे निर्णय घ्यावेत, नवीन योजना राबवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करावेत. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा मोठा सहभाग वाढणार आहे. परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी हा आठवडा अनुकूलता दर्शवतो. ज्या विद्यार्थ्यांना परदेशामध्ये शिक्षण घेण्यासाठी जाण्याची इच्छा आहे, महत्वाकांक्षा आहे, अशा मुलांनी, अशा विद्यार्थ्यांनी त्यासाठी प्रयत्न करावेत. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला या दृष्टीनं लाभ होण्याची शक्यता आहे. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. या आठवड्यामध्ये घेतलेले महत्त्वाचे निर्णय तुम्हाला दूरगामी लाभ देणारे ठरतील. अठरा नोव्हेंबर रोजी येणाऱ्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही घरामध्ये गणपती अथर्वशीर्षाचा पाठ करावा, गणपतीला जलाभिषेक करावा आणि गणपती मंदिरामध्ये जाऊन लाल वस्तू अर्पण कराव्यात. एकवीस नोव्हेंबर रोजी येणाऱ्या गुरुपुष्यामृत योगावर एक सोन्याचं मणी आणि चांदीचं नाणं विकत आणून त्याच्यावर अभिषेक करून तिजोरीमध्ये ठेवावा. तेवीस नोव्हेंबर रोजी येणाऱ्या कालभैरव जयंतीच्या दिवशी तुम्ही कालभैरवाच्या मंदिरामध्ये जाऊन तीन वेळा कालभैरवाष्टकाचा पाठ करावा आणि तिथे असलेला अंगारा आपल्या कंठस्थानी आणि मस्तकी लावून घरी यावं.